नमस्कार, आपल्या आठवणीतल्या बालभारती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील प्रातःकाळ ही कविता पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. प्रातःकाळची आरोग्यदायी हवा, सदा सर्वदा मानवते जीवा, प्रसन्नता देई ऋतू तेधवा सर्व प्राणीमात्रांसी. सर्व राणे वने जागी होती, पुष्पे सारी विकास पावती. पशुपक्षीही नेहमी उठती प्रातःकाळी. कोणी धावावे, कोणी चालावे, कोणी सूर्यनमस्कार घालावे, कोणी गावे, अध्ययन करावे, हे दृश्य प्रभाती दिसावे. घरा परिसराची करावी सफाई, स्वच्छता मार्गी ठाई ठाई. गाई म्हशींचे गोठे सर्वही आरशासारखे करावे. लहान थोरांनी सहाय्य द्यावे, परी प्रत्येकाने काम करावे. सर्वांनी मिळून उरकावे कामधंदे चटपट. काही पठण पाठण करावे, शरीर मनासी वळण लावावे. आयुष्य सुंदर होते अवघे यशाक्रमे. तर मित्रांनो, तुम्हाला ही राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी लिहिलेली कविता कशी वाटली ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा व असेच धडे व कविता ऐकण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. चॅनलवरती अपलोड केलेले बाकीचे व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका. तसेच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.